तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shegaon Pandharpur या पालखी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर खामगाव दरम्यान रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या. त्यामुळे अनेक दुचाकींचे अपघात होत होते. 2 जूनपर्यंत या रस्त्याचे खड्डे आणि भेगा बुजवण्यात याव्यात, अन्यथा वारकऱ्यांना घेऊन महामार्गावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा मेहकरचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला होता. याची गांभीर्याने दखल घेत महामार्ग प्रशासनाने तात्काळ रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
इशारा दिला होता, परंतु आतापर्यंत कुठलीही डागडुजी करण्यात आली नाही.
नाही, मी जो आता जो काही 2 जून पासून पालखी मार्ग सुरू होणार आहे, तो पालखी मार्ग जर रिपेअर केला नाही व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्या रस्त्याची गाळण झाली होती, मी स्वतः पाहणी केली आणि इशारा दिला होता की 2 तारखेपर्यंत जर ही कामं झाली नाही तर वारकऱ्यासमेत आणि सगळ्या नागरिकांसमेत मी त्या ठिकाणी बसेल आणि तो रस्ता बंद करीन. माझ्या इशाऱ्याची दखल घेऊन प्रशासन हललेलं आहे आणि जे उपमुख्यमंत्री महोदय या खात्याचे, जे MSRDC चे पण मंत्री आहेत, त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आणि तो रस्ता बघा आता चकाचक झालेला आहे, क्लिअर कट झालेला आहे. ही शिवसेनेची ताकद आहे. आमदार म्हणून मला मिळालेलं यश आहे.
महाराष्ट्र.